मम्मा, पार्सल आलं.
आलं.
कुठे?
हे बघ.
मम्मा, झूठ का बोलली काय?
तुला सरप्राईज द्यायचं होतं, तुझा आनंद पाहायचा होता. तुझ्या चेहऱ्यावर तर काही एक्सप्रेशनच नाही. कात्री घेऊन ये.
हा. ते मी ओपन करतो.
श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी बऱ्याच दिवसानंतर लॉंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी ॲमेझॉनवरून काहीतरी मागवलेलं आहे पिहूसाठी. तर काय मागवलं हे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला समजेल आणि आवडेलसुद्धा.
मम्माने ना काल मला म्हणजे खुश करण्यासाठी, सरप्राईज देण्यासाठी काल मला तिने खोटं बोललं, हे तुझं पार्सल नाही आहे, पार्सल तुझं उद्या येणार आहे, पण हेच माझं पार्सल आहे.
आवडलं तर नक्कीच लाईक करा. तर पहा व्हिडिओ कंटिन्यू. त्यात काय आहे? अरे बापरे, वन
हेवी आहे खूप. मला सर्कल कुठं मिळतं?
सर बॉक्स हे करू. ओके,
हा,
आता पाहू.
आता बाकीचं मी ओपन करतो.
तर फ्रेंड्स पहा आता पिहूसाठी काय घेतलेलं आहे ते. सहा महिन्यापासूनचा तिचा आग्रह होता, तर फायनली आता त्याला योग आला.
हे घे,
तर पहा तिने काय मागवलं होतं ते.
मी तुम्हाला
पॅकिंग तर खूप छान केलेली आहे, पण आता आता आत पाहू आपण मध्ये काय आहे ते. पिहूनी काय मागितलं होतं, पिहूचा आग्रह कशासाठी होता आणि तिला काय हवं होतं. आता ओपन केल्यानंतर तुम्ही बघणारच हो. पहा, पॅकिंग तर खूपच जबरदस्त केलेली आहे. पहिला एक बॉक्स, नंतर कवर
आणि मग डबल एक बॉक्स.
आणि परत हे.
तिला आता आपण जॉईन करून घेऊ. पहा, हे भेटलं.
हे पहा सामान. आता हे आम्ही पूर्ण जोडून घेतो आणि जोडल्यानंतर तुमच्याशी शेअर करतो ते काय आहे हे तुम्हाला नंतर लक्षात येईलच, कारण जोडेपर्यंत आता तुम्ही म्हणाले लोखंड वगैरे हे काय दाखवतंय आम्हाला, तर हे पूर्ण जोडल्यानंतर तुम्ही पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण काय आणलेलं आहे आणि पिहूसाठी काय मागवलं आणि पिहूनी कशासाठी म्हणजे खूप आग्रह केला की तिला हवं म्हणून.
हा,
आणि
राहिलेलं ते पण मम्मा आता हे करून घेतलं.
इकडून दाखव आता मला.
मग चला, इतका वेळ करून करून तिला घाम येतोय.
तर फ्रेंड्स कसं वाटलं पहा, हे होतं पिहूचा आग्रहाखातर मागवलेलं तिचं गिफ्ट ट्रॅम्पोलिन.
ट्रेम्पॉलिन.
तिला बाहेर खेळायला जाण्यापेक्षा मध्येच घरातच खेळायला आवडतं, त्यामुळं तिचा खूप अट्टहास होता की मला हे हवं म्हणून.
हम्म
तर फायनली तिला आणलं, पण आम्हाला लावण्यासाठी खूप मेहनत लागलेली आहे, कारण खूप त्रास होत होता.
हो फ्रेंड्स,
कारण हे पहा माझ्या तर हाताला फोड आलेली आहेत सगळी, हे एक लावून काढून. पण आता फायनली झालं.
हो.
तर आता पाहू आता ती कशी एन्जॉय करते ते. तर चला, कसा वाटला पिहूचा ट्रॅम्पोलिन हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. खूप खूप.